सोमवारी मध्यरात्रीपासून कोल्हापुरात तेंदुआ दिसल्याची चर्चा सुरू होती. वन विभाग तेंदुआ शोधण्यासाठी शोधमोहीम राबवत होता. मात्र कालपासून हा तेंदुआ वन विभागाला चकवून निसटत होता. मंगळवारी सकाळी विवेकानंद कॉलेज समोर घरकाम करत असलेल्या महिलांना तेंदुआ दिसला आणि त्या घाबरल्या. याची माहिती मिळताच कोल्हापूरच्या शाहूपुरी पोलीस ठाण्याचे अधिकारी घटनास्थळी पोहोचले. त्यानंतर वन विभागानेही तेंदुआ पकडण्यासाठी ही मोहीम सुरू केली. शाहूपुरी पोलीस ठाण्याचे निरीक्षक संतोष डोके पोलीस कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी पोहोचले. मात्र झाडावर लपलेल्या तेंदुआने थेट एका पोलीस कर्मचाऱ्यावरच हल्ला केला आणि एका हॉटेलमध्ये घुसला. शाहूपुरी पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचारी कृष्णा पाटील यांच्यावर तेंदुआने हल्ला केला. यावेळी ते जमिनीवर पडले. त्यांनी हातातला दांडा घेऊन प्रतिकार करण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी तेंदुआने एका हॉटेलमधील वेटरवरही हल्ला केला, ज्यात तो जखमी झाला आहे. त्यानंतर तेंदुआ पुन्हा झाडावर चढण्याचा प्रयत्न करत होता. सध्या Kolhapur Police दल आणि वन विभाग तेंदुआ शोधण्याचं काम करत आहेत आणि संभ्रांत बस्ती म्हणून ओळखल्या जाणाऱ्या Nagala Park परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. अखेर भूमिगत पाण्याच्या टाकीत लपलेल्या तेंदुआला वन विभाग आणि कोल्हापूर पोलिसांच्या पथकानं जाळं टाकून पकडला. सुरुवातीला तेंदुआने जवळ गेलेल्या तीन चार लोकांवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला होता. त्यानंतर त्याला इंजेक्शन देऊन बेशुद्ध करण्यात आलं आणि घटनास्थळावरून दुसऱ्या ठिकाणी हलवण्यात आलं.